देशात गेल्या दहा वर्षात सर्व क्षेत्रात चौफेर सर्वांगीण विकास झालाय. नरेंद्र मोदी यांनी आपल्या देशात विकासाची लाट आणली आहे. मजबूत हातात देशाचं आणि राज्याचं नेतृत्व सुरक्षित आहे. सबका हात सबका विकास हे मोदीजींनी प्रत्यक्षात करून दाखवलंय. नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत हे स्पष्ट आहे. त्यात महाराष्ट्र राज्यातून पंचेचाळीस खासदार आपल्याला महायुतीचे निवडून द्यायचे आहेत. ठाणे लोकसभा क्षेत्रातील खास करून ठाणे शहरातील वातावरण पाहता ठाणे लोकसभेतील महायुतीचा खासदार हा प्रचंड मोठ्या मताधिक्यानं विजयी होईल असा विश्वास राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी ठाण्यात बोलताना व्यक्त केला. अद्याप ठाणे लोकसभेतील शिवसेना भाजपा महायुतीचा उमेदवार जाहीर झालेला नसला तरी आपले उमेदवार हे पंतप्रधान मोदी हेच आहेत असं समजून सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं आवाहन सर्वच नेत्यांनी यावेळी केलं. आमदार सरनाईक यांनी आयोजित केलेल्या ठाण्यातील ओवळा माजिवडा मतदारसंघातील महायुतीच्या मेळाव्याला तुफान प्रतिसाद मिळाला. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी देशात अबकी बार चारसो पारचा नारा एनडीएनं दिलाय आणि त्यात शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय, आठवले गट आणि मित्रपक्षांची महायुती महाराष्ट्रात जोरदार कामाला लागली आहे. महाराष्ट्र राज्यातून महायुतीचे लोकसभा निवडणुकीत पंचेचाळीसहून अधिक खासदार निवडून आणण्यासाठी महायुती एकत्रितपणे काम करते. शिवसेना आमदार प्रताप सरनाईक यांनी महायुतीचा ओवळा माजिवडा मतदारसंघातील ठाण्यातील मेळावा आयोजित केला होता. पाच एप्रिल रोजी ठाणे शहरातील महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा सायंकाळी सात वाजता डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात आयोजित करण्यात आला होता. त्याला जोरदार प्रतिसादही मिळाला. यावेळेला राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळेला व्यासपीठावर आमदार प्रताप सरनाईक, भाजपाचे आमदार संजय केळकर, माजी खासदार संजीव नाईक, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी खासदार आनंद परांजपे, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के, भाजपाचे नेते माजी आमदार निरंजन डावखरे, भाजपाचे शहर अध्यक्ष संजय वाघुले, माजी नगरसेवक मनोहर डुमरे, मुकेश मोकाशी, युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, उत्तर भारतीय नेते गुलाब दुबे, शिवसेना ओवळा माजिवडा महिला सेना प्रमुख परिषा सरनाईक, आरपीआयचे केंद्रीय निरीक्षक सुरेश बारशिंगे, शहर अध्यक्ष भास्कर वाघमारे इत्यादी नेते उपस्थित होते.
उमेदवारावर गुलाल.
ठाणे लोकसभेचा उमेदवार ठरवण्याचे सर्व काही अधिकार आदरणीय मुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे प्रमुख श्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि आर पी आयचे वरिष्ठ नेते एकत्रित बसून हा निर्णय घेणार आहेत. आणि आम्हाला खात्री आहे की ज्या पद्धतीनं बावीस महिन्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार आणि आमचे आर पी आयचे रामदास आठवले आणि इतर समविचारी पक्षांनी ज्या पद्धतीनं राज्यकारभार ह्या महाराष्ट्राचा केलेला आहे, त्याच पद्धतीनं त्याच्या जोरावर मतं मागण्यासाठी महायुतीचा उमेदवार हे लवकरच तिघे चौघे जे आहेत ते बसून फायनल करतील. प्रामुख्यानं जरी उमेदवार आज आमच्यासमोर नसेल तरी आमचा पक्ष जर आम्हाला कुठला विचारला सगळ्यांना तर आम्ही एकच सांगतो, तो म्हणजे आमचा पक्ष महायुती. आणि त्याचबरोबर उमेदवाराबाबतीत जर आम्हाला विचारलं तर आम्ही एकच सांगतो की पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच आमचे उमेदवार आहे, कारण त्यांना तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान म्हणून बघण्याची संधी आम्हाला सगळ्यांना परत मिळावी ही आमची सगळ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे. ठाणे लोकसभा हा गेल्या अनेक वर्षापासून महायुतीचा गड आहे. तुम्ही एकोणीसशे शहाण्णवचा जर पहिल्या निवडणुकीचा विचार केला तर तेव्हापासून आजपर्यंत महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्य ह्या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये मिळवलं आहे. किंबहुना गेल्या निवडणुकीमध्ये चार लाख दहा हजाराचं मताधिक्य होतं. आमचं एकच लक्ष आहे की ह्या निवडणुकीमध्ये तो चार लाख दहा हजाराचा जो उच्चांक आहे तो वाढवून आम्हाला पाच लाखापर्यंत किमान आमचा उमेदवार ह्या मताधिक्यांना निवडून यायला हवा, आमचं असं मत आहे. आणि त्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी आय आणि इतर समविचारी पक्ष जे आहेत ते कामाला लागले आहेत आणि आम्हाला खात्री आहे की मोठ्या फरकानं आम्ही हा विजय संपादन करू. निवडणूक आल्यानंतर उमेदवार कोण हे बघायचं नाही. आमचे उमेदवार म्हणून नरेंद्र मोदी यांनाच आम्ही ठरवलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातूनच आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.